नमस्कार, OOAcademy Pune मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर स्वच्छता निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक किंवा आरोग्य निरीक्षक किंवा एम पी डब्ल्यू या चार पदांच्या जाहिराती या ठिकाणी येणार आहेत. कमीत कमी चार ते पाच महानगरपालिकेच्या या ठिकाणी जाहिराती ह्या या महिन्यामध्ये किंवा पुढच्या महिन्याच्या स्टार्टला या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. त्याचं अजून एक महत्त्वाचं कारण आहे की जी आचारसंहिता आहे ती त्या ठिकाणी पुढे ढकललेली आहे, म्हणजे अजून ऑफिशियली आलं नाही, मात्र या ठिकाणी पुढे ढकलणार आहे. इकडे सर्व बातम्या आलेल्या आहेत, कारण की निवडणुका हे आता दिवाळी नंतर घेणार आहेत. ज्या निवडणुका पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागणार आहे ती आचारसंहिता दोन महिने आता पुढे ढकलण्यात आलेली आहे, म्हणजे या ठिकाणी ऑफिशियली आलं नाही. तर साधारणतः पाच महानगरपालिकेच्या जाहिराती, ज्याच्यामध्ये अमरावती, कोल्हापूर, कल्याण, नाशिक आणि बी एम सी बृहन्मुंबई ना महानगरपालिका, तशाच अजून दोन महानगरपालिकेच्या जाहिराती या ठिकाणी, तसंच मला वाटते जालना महा याची सुद्धा जाहिराती, साधारणतः पाच महानगरपालिकेच्या जाहिराती या ठिकाणी येणार आहेत. ज्या जाहिरातीमध्ये काही जिल्ह्यात काही ठिकाणी पंचवीस, काही ठिकाणी तीस, काही ठिकाणी पन्नास, काही ठिकाणी चाळीस, तर असे पद या ठिकाणी आरोग्य निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक यांच्याशी संबंधित आहेत. तसंच एम पी डब्ल्यू शी सुद्धा संबंधित काही पद आहेत. तर या ठिकाणी या जाहिरातीसाठी आपला जाहिराती येणार आहे, त्यामुळे तुम्हाला अभ्यास हा आतापासून लागणार आहे. वेळेवर जर अभ्यास केला तर तुमचं सिलेक्शन होणार नाही, हे तुम्हाला माहिती आहे. लक्षात ठेवा, भूक लागण्याच्या अगोदरच स्वयंपाक केलेला बरा. भूक लागल्यावर तुम्ही स्वयंपाक करसाल का उभं राहणार? उभं राहणार पण नाही, कारण की पोटात भूक असते, चक्रावरून पडसाल. जसं की तहान लागल्यावर विहीर खोदायची नाही. बरेच तुमच्यासारखे बरेच लोक असे आहेत की जे अभ्यासाकडे दुर्लक्ष आहेत. जाहिरात आली की फॉर्म भरता, लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचं पद आहे स्वच्छता निरीक्षक. एक वर्षाचा कोर्स केला की काम खलास. तर या ठिकाणी आपणासाठी ही बॅच सुरू आपण केलेली आहे. या बॅचची तुम्हाला व्हिडिओ टाकण्याचा प्रयोजन असा आहे की या ठिकाणी तीन हजार रुपयामध्ये वर्षभर, तीन हजार रुपयामध्ये वर्षभर या ठिकाणी तांत्रिक सहित सर्व विषयासहित बॅच आपली या ठिकाणी आपण ऑफर दिलेली आहे पंधरा ऑगस्टची. ही पंधरा ऑगस्टची ऑफर जर संपली तर मग तुम्हाला मात्र तीन महिन्याची बॅच दोन हजार रुपयाची तुम्हाला जॉईन करावं लागेल. आणि वर्षभराचे जर म्हणसाल तर तुमचे या ठिकाणी साधारणतः आठ हजार रुपये होतील. तर हे आठ हजार रुपये न भरता तुम्हाला तीन हजार रुपयामध्ये या बॅचची ऑफर देण्यात येत आहे. तसंच स्वच्छता निरीक्षकच्या टेस्ट सिरीज, नोट्स, ई बुक आणि जुन्या प्रश्नपत्रिका जेवढे झाले असतील वेगवेगळ्या महानगरपालिका सगळे तुम्हाला मी सोडून देणार आहे. आतापर्यंत आपले जवळपास पाचशे स्वच्छता निरीक्षक लागलेले आहेत. एक दोन तीन नाही, फाईव्ह हंड्रेड स्वच्छता निरीक्षक लागलेले आहेत. तुम्हाला त्यांचे भाषणं, त्यांचे बोलणं, त्यांच्या चर्चा सगळ्या मी तुमच्या समोर या ठिकाणी आणणार आहे. त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. बऱ्याच वेळेस तुम्हाला स्वच्छता निरीक्षक सुद्धा तुम्हाला या ठिकाणी शिकवायला येणार आहेत, परंतु ते आता जास्त करून अभ्यास करत नाहीत. अभ्यास मी केलेला आहे, त्यामुळे तुमचं सिलेक्शन फिक्स करायचं असेल तर आजपासून तयारी करा. वेळेवर काहीही करू नका. कल करे सो आज कर, आज करे सो अब भी कर. तुम्ही आतापासून तयारी करू शकता. या ठिकाणी विशेष ऑफर आहे पंधरा ऑगस्टची तीन हजार रुपयामध्ये पटापट सोळा ऑगस्ट पर्यंत तुम्हाला या ठिकाणी मी ऑफर देतो. पटकन बॅच जॉईन करून घ्या. ज्यांना आता पॉसिबल नसेल त्यांनी नंतर जॉईन करून घ्या, मात्र अभ्यासाला आताच लागा, वेळेवर काही होत नाही. बाकी अभ्यासक्रम, पुस्तक यादी मी व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही बघून घ्या. परत उद्या मी एखादा व्हिडिओ अजून टाकेल. Thank you, धन्यवाद. आणि ज्यांना दोन वर्षाची बॅच जॉईन करायची असेल किंवा ज्यांना आतापासून तयारी, हकीकत अशी आहे की तुम्हाला मिनिमम एक दोन वर्ष अभ्यास करावा लागतं. स्पर्धा परीक्षेमध्ये बाकीचे लोक सुद्धा अभ्यास करत आहेत, म्हणजे तुम्ही आठ दिवस अभ्यास केला म्हणजे सिलेक्शन होईल असं नाहीये. काही लोकांना या ठिकाणी कोर्स आता करत असतील तर अशांसाठी आपण पाच हजार रुपयामध्ये वर दोन वर्ष ऑफर देत आहे. किती? पाच हजार रुपयामध्ये दोन वर्षभराची ऑफर देत आहे. तुम्हाला दोन वर्ष डेली लेक्चर घेणार आहे, नुसतं रेकॉर्डेड बिकॉर्डेड नाही दोन वर्ष, तर तुम्ही ते सुद्धा जॉईन करू शकता. नंबर तुमच्या समोर आहे, वेळ अजिबात तुम्हाला गमवायची गरज नाही आहे. तुम्हाला माहित आहे दिवाळीनंतर निकाल लागणार आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या ठिकाणी नंबर आहे. तर या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबरला काय होणार आहे, आपलं निवडणूकचा निकाल लागणार, त्यामुळे तुम्हाला सुवर्ण संधी आहे. आजच जॉईन करून घ्या किंवा आजच अभ्यासाला लागा. Thank you, धन्यवाद.